भंडारा जिल्ह्यामध्ये वाघासोबत ग्रामस्थांनी केलेल्या धक्कादायक फोटो सेशनच्या नंतर आता वनविभाग चांगलाच ॲक्शन मोडवरती आलाय. एबीपी माझानं ही बातमी दाखवली होती आणि वाघाला जेरबंद करण्यासाठी आता हालचाली सुरू झाल्यात. तसा प्रस्ताव दिला जाईल, तसंच वाघासोबत जवळून फोटो काढणाऱ्यांवरती कारवाई सुद्धा होणार आहे. बीटी दहा या वाघिणीचा एकोणीस वर्षीय बछडा आईपासून दुरावलेला आहे. हा वाघ स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी नवीन जंगलाच्या शोधासाठी भटकंती करतोय आणि अशामध्येच अड्याळ वनपरिक्षेत्रामधल्या कोतुर्ली गावालगत या वाघानं शिकार केल्याच्या नंतर सुस्तावलेला वाघ झुडपामध्ये बसला होता आणि यावेळी शेकडोंच्या संख्येमधल्या ग्रामस्थांनी त्याला अक्षरशः घेराव घातला आणि त्याच्यासोबत अगदी दहा फुटांवरून फोटो सेशन केलं. हा संतापजनक प्रकार समोर आलेला होता. एबीपी माझानं ही बातमी दाखवली होती आणि यानंतर आता कारवाई केली जाणार आहे.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.